चला, श्री शेवटचं सिद्धार्थ खरात.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर विषयाच्याकडे आज मी आपलं लक्ष वेधणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिवनी आरमाळ हे गाव असून त्या ठिकाणी माननीय राज्यपाल यांनी ज्यांना युवा शेतकरी पुरस्कार दिला अशा कैलास नागरे या युवकानं आत्महत्या केलेली आहे. शेती कधीच कुणाला मरू देत नाही असं म्हणणारा हा युवकानं शेती आहुती मागते अशा प्रकारची आत्महत्येची ही चार पानाची नोट या युवकानं लिहिली आणि शेतीला पाणी नाही आणि व्यवस्थेनं मी जे मागणी करत आहे ती मागणी मान्य न केल्यामुळं जो संघर्ष पाण्यासाठी केला तो संघर्ष संघर्षाला यश येत नसल्यामुळं शेवटी खचून मी शून्य झालो आहे, माझे परिवारांना मी शून्य करून जातोय, सगळ्यांना शून्य करून जातोय, अशा प्रकारची काळीज हेलावून टाकणारी आत्महत्येची चार पानाची नोट लिहिलेली आहे.
रिप्लाय आता देतात ना, रिप्लाय देतात. हे किती वेळ चालणार आहे? हे कधी खातेनिहाय कधी होणार? किती वाजता? मग त्यांना विचारा कोण करणार आहे ते. खातेनिहाय मंत्री करतील की काही एक दोन मंत्री नाही आहेत त्याची व्यवस्था करायला सांगा.
आणि उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, तुमचं या त्या आत्महत्येमध्ये तुमची नावं त्या युवका या कैलास नागरेंनी लिहिलेलं आहे आणि त्या त्याच्यामध्ये त्यांनी विनंती केली आहे की माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी माझी जी तीन मुलं आहेत त्यांचं पालकत्व स्वीकारावं, माझी पत्नी आहे तिला नोकरी देण्यात यावी आणि माझ्या कुटुंबाला सावरावं अशा प्रकारची विनंती त्या आत्महत्येच्या नोटमध्ये.
संसदीय कामकाज मंत्री हे सगळं बघत नाहीत का? मंत्री आहेत नाही आहेत, रिप्लाय देतात काय? ठीक आहे,
चौदा गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात यावा, त्याच्या तीन मुलांचं पालकत्व शासनाने स्वीकारावं.
ओके. सुमित वानखेडे.